नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण नवरात्र स्पेशल अगदी झटपट होणारी केळाची रेसिपी बनवणार आहोत. याने पोटही भरेल पण मन भरणार नाही अशी ही रेसिपी तयार होणार आहे. इथे मी 2 पिकलेली केळी घेतलेली आहेत. या केळीची आपल्याला साली काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता आपण सुरीच्या साहाय्याने याचे बारीक बारीक काप करून घेऊयात. दोन्ही केळी आपल्याला अशाच पद्धतीने सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचे आहेत. पिकलेली केळी असल्यामुळे लगेच कट होतात आणि ही केळी चवीला गोड लागतात, त्यासाठी आपल्याला पिकलेली केळीच वापरायची आहेत. आता यामध्ये आवडीनुसार साखर घालून घेऊयात. इथे मी एक छोटी वाटी घेतली, त्यातली ही अर्धी वाटी साखर यामध्ये घालून घेतलेली आहे. अर्धा चमचा साखरेमध्ये बारीक केलेली वेलची पावडर घालून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला 15 ते 20 बदाम घालून घ्यायचे आहेत. हे बदाम तुम्ही थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवले आणि नंतर घातले तरी चालतील. मी असेच घालून घेतलेले आहेत. 1 चमचा साजूक तूप घालून घेऊयात. आता यामध्येच आपल्याला 1 कप फ्रीजमध्ये ठेवलेलं थंडगार असं दूध आहे ते घालून घ्यायचे. अगदीच थंड नाही करायचे. आता हे दूध घालून झालेलं आहे. पटकन याला झाकण लावून घेऊयात. इथे मी मिक्सरमधून 1 ते 2 वेळा पल्स मोडवरती फिरवून घेतलेला आहे. आता आपण लगेच हे ग्लासमध्ये सर्व करून घेऊयात. अगदी झटपट असा हा bananamilkshack खाण्यासाठी तयार झालेला आहे. थोड्या प्रमाणात ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात. पिस्ता, बदाम आणि केसरच्या काड्या घालून घेऊयात. चवीला अप्रतिम आणि पोट भरेल असं हे मिल्कशेक तयार झालेलं आहे. या उपवासाला ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू. धन्यवाद.